हाय मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी तुमच्या घरातला लूक थोडा बदलून घरातही स्टायलिश राहावं असं वाटत असेल तर कपड्याच्या पद्धतीमध्ये थोडा बदल करा. घरात घालण्यासाठी योग्य कपडे निवडा. त्यासाठी तुम्हाला मी 3 टिप्स देत आहे. घरात स्टायलिश आणि स्वस्त कम्फर्टेबल कपडे निवडा, ज्यामुळे तुमचं लूक थोडं स्टायलिश आणि आरामदायी असं वाटेल. यासाठी तुम्ही पुढील कपडे घरात घालण्यासाठी घेऊ शकता. एक नूर आदमी 10 नूर कपडा अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. ती काही उगाच नाही. तुमचे कपडे कसे असतात यावरून बाहेरचे लोक तुमची परीक्षा घेतात. त्यामुळे तुम्ही घराबाहेर जेव्हा पडता तेव्हा तुमचे कपडे अगदी टापटीप असणं गरजेचंच आहे. पण हल्ली घरातही आपण व्यवस्थित राहणं गरजेचंच झालं आहे. बऱ्याच जणांच्या घरी असं असतं की कधी कोण येईल याचा काही नेम नसतो. त्यामुळे अशा वेळी तुमचे कपडे अगदी गबाळे असून उपयोगाचं नसतं. बाहेरचं कोणी येणार नसेल तर आपल्या स्वतःसाठी, घरातल्या लोकांसाठी आपण छान दिसणं, व्यवस्थित असणं गरजेचं आहेच की. म्हणून घरातला लूकही थोडा स्टायलिश आणि आरामदायी असावा यासाठी तुम्ही पुढील प्रकारचे कपडे घरात घालण्यासाठी घेऊ शकता. First, co-ord set. Co-ord set सध्या खूपच फॅशन आणि ट्रेंडिंगमध्ये आहेत. हे कपडे सैलसर असल्याने घरात घालायला अतिशय आरामदायी असतात. शिवाय त्यात अनेक वेगवेगळे पॅटर्नही उपलब्ध आहेत. तुम्हाला स्टायलिश लुक देण्यासाठी कोऑर्ड सेटची नक्कीच मदत होऊ शकते. अगदी 500-600 रुपयापासून ते उपलब्ध आहेत. Second, divided skirt. हा स्कर्टचा असा पॅटर्न असतो जो पॅन्टसारखाच घालायचा असतो, पण त्याचा घेर एवढा मोठा असतो की तो एखाद्या स्कर्टप्रमाणे वाटतो. घरात घालण्यासाठी हा स्कर्ट आणि टॉप हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. सैलसर असल्याने तो आरामदायी वाटतो. थर्ड वन, फ्रॉक किंवा वन पीस. हल्ली वेगवेगळे आकर्षक फ्रॉक बाजारात मिळतात. प्रत्येकाची स्टाईलही खूपच छान असते. त्यामुळे गुडघ्याच्या खाली पोटरीपर्यंत येणारे फ्रॉक किंवा वन पीस तुम्ही घरात घालण्यासाठी घेऊ शकता. त्यामुळे तुमचा लुक नक्कीच स्टायलिश वाटेल. त्यामुळे घरात घालण्यासाठी आणि तुमचे लुक स्टायलिश दिसण्यासाठी ह्या कपड्यांची निवड करा. सो फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला तर जरा शेअर करा आपल्या फ्रेंड्समध्ये, त्यांनाही आपल्या काही आयडियाज, काही कलेक्शन पाहता येईल. आपल्या चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असे छान छान कलेक्शन तुम्हाला पाहता येईल. Thanks for watching. See you soon. Bye.